आजही आम्हाला या राज्यात, या देशात जनावरांसारखी वागणूक दिली जाते. सत्तर वर्ष झालं तरी आम्हाला माणूस म्हणून जगता येत नाही. आज या राज्यामध्ये जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या नेतृत्वात आमच्यावरती अन्याय अत्याचार सुरू. प्रसाद खैरनारला ज्या पद्धतीने मारहाण झाली, साडेतीन तास मारहाण कशाला म्हणतात? त्याला रक्तबंबाळ केलं, चापकाने मारलं, पाईपाने मारलं. एक निरागस सतरा वर्षाचा अल्पवयीन तरुण, त्याला फोन करून बोलवलं जातं आणि अपहरण करून डांबून मारलं जातं. सोळा जूनला घटना घडते आणि कोणताच माईचा लाल या घटनेला वाचा फोडत नाही. एका मिनिटात व्हिडिओ माझ्याकडे आला, ते व्हायरल करण्याचं काम पॅन्थर म्हणून मी केलं. आज सहा जुलैला गुन्हा दाखल होतो. सोळा जूनची घटना म्हणजे न्याय बघा कसा मिळतोय. न्याय सुद्धा आम्हाला मिळत नाही. या राज्यातला मातंग असेल, या राज्यातला बौद्ध असेल, या राज्यातला चर्मकार असेल, अनुसूचित जाती जमातीला डांबून मारण्याचं काम महाराष्ट्रभर सुरू आहे. आणि या राज्याचा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस एकाही घटनेला या नऊ वर्षात भेट दिलेली नाही. सगळ्यात जातीवादी कोण असेल तर या राज्याचा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, मी त्याचा निषेध या माध्यमातून करतोय. किती घटना काल लातूरला जाऊन आलो आणि आंबेडकरी कार्यकर्ता सचिन सूर्यवंशीला डोक्यात घाव टाकून मारून टाकलं, त्याची माती करून इकडे आलोय. किती घटना अमरावतीला सोळा वर्षाच्या मुलीवरती बलात्कार चार जणांनी केला, डोळ्यात तिच्या वाळू टाकली. किती घटना आज प्रसादला नांगरं करून त्या ठिकाणी मारलं. त्या साताऱ्याला आमच्या असणाऱ्या एका भगिनीला दोन टाक्याचं कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन करायला गेली, डॉक्टरनी हातानं कापलं, महिनाभर झालं फिरती, न्याय मिळत नाही, पंचवीस टाके पडलेत, मरल ती. कोण देणार न्याय? कुणाकडे मागायचा न्याय? न्याय मागायला पोलीस स्टेशनला गेलो तर आमच्या प्रसादवरती तुम्ही त्या ठिकाणी आयुष्य बर्बाद करणारा खोटा गुन्हा दाखल केला. अल्पवयीन तरुणावरती खोटा गुन्हा दाखल केला, आमच्यावर पोक्सो लावला, पण आमच्या अल्प अॅट्रॉसिटी पहिल्यांदा काय झाली नाही, तीनशे चोपन्न काय झालं नाही. उद्रेक केल्याशिवाय आणि मागण्या केल्याशिवाय आम्हाला काहीच मिळत नाही. आवाज दाबला की दबून जाईल या मानसिकतेत कुणी राहता कामा नये. आणि म्हणून आज हा मोर्चा येवल्याच्या तहसीलवरती आलेला आहे. मी समाज बांधवाला आवाहन करतोय, या राज्यातल्या मनोवाल्यांना इशारा देतोय, कुठेही उभा असलो तर मी कुणाच्या बापाला घाबरत नाही, ते अंतर नाही या ठिकाणी कुणाला देणार नाही, कुणाच्याही बापाला घाबरणार नाही. आणि डांबून मारहाण करून कुणी जर आमचा बाप होण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना ठणकावून सांगतो, तुमचा बाप सामने आ, तू सामने आ, कितना बड़ा गुंडा है तू सामने आ. अरे अकेले युवाओं को पकड़ के तुम मारते हो, इसको गुंडागर्दी कहते हो. एक बेबस युवाओं को तुम मारते हो, इसको गुंडागर्दी कहते हो. अरे अकेले पकड़े हो, सामने आके देखो, गांड पे लात मारेंगे, छोड़ेंगे नहीं. ये यहाँ से बताना चाहता हूं, बिलकुल सोडणार नाही. आमचा उद्रेक आहे, संयमाने वागतोय, कायद्याने वागतोय. किती घटनासाठी गप्प बसायचं? आणि म्हणून पर्यंत सगळे करतो, संध्याकाळपर्यंत सगळे आरोपी अटक झाले पाहिजेत, अन्यथा अधिवेशनामध्ये अण्णाभाऊ आणि बाबासाहेबांचा लेकरू घुसल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा या माध्यमातून देतो.